दुंदरे ग्रामपंचायत सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामे होत असून 15 एप्रिल रोजी ग्रामपंचायत हद्दीत विविध कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेना जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, सरपंच सुभाष भोपी यांच्या हस्ते करण्यात आले. वेळी ग्रुप ग्रामपंचायत दुंदरे उपसरपंच शीतल भोपी, सदस्य जयदास चौधरी, विश्वास पाटील, महेश पाटील, सुप्रिया करमेलकर, राणी शिंगोरे, ललित चौधरी, शकुंतला गोसावी, लय भोपी, कमला वाघमारे, ग्रामपंचायत अधिकारी भारत भोपी, महादू गायकर व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Panvel तालुक्यातील दुंदरे गावाच्या विविध विकास कामाच्या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्याच्या माध्यमातून मी आज या ठिकाणी आलो. आपण पाहिलं असेल तर ग्रामीण भागामध्ये राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून विविध लोकोपयोगी सुविधा पुरवणं, त्याचबरोबर जनआरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील काम करणं, या दृष्टिकोनातून राज्य सरकार आणि केंद्र सरकार अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहे. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये निवडणुकीच्या पूर्वला या गावच्या पाण्याच्या संदर्भामध्ये, बंधारा बांधण्याच्या संदर्भामध्ये ग्रामस्थांनी मागणी केली होती. त्यानुसार त्या बंधाऱ्याचा लोकार्पण सोहळा देखील होतोय. राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये बंधारे असतील किंवा चारी असतील, या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती काम केलं जातं. त्यातून गाळ देखील काढला जातो. जलजीवन मिशनच्या अंतर्गत केंद्र सरकारच्या माध्यमातून या योजना राज्य सरकारच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पुरवल्या जातात आणि त्याचाच एक भाग म्हणून या परिसरामध्ये देखील पाण्याची व्यवस्था व्हावी त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतोय. ग्रामीण भागामध्ये शाळांची व्यवस्था खूप हलाखीची आहे आणि त्या दृष्टिकोनातून दुंदरे ग्रुप ग्रामपंचायतीला दोन गावामध्ये आपण शाळेचं संकुल बांधून देण्याच्या संदर्भामध्ये, अंगणवाडी बांधून देण्याच्या संदर्भामध्ये आज भूमिपूजन होतंय. या अंगणवाडी भविष्यामध्ये त्या भागातील लहान मुलांना नक्कीच उपयोगी पडतील. आणि अशाच पद्धतीने मला आज सरपंचांनी या ग्रामपंचायतीमध्ये घंटागाडीची मागणी केली, अंतर्गत रस्त्याच्या अनेक ठिकाणच्या मागण्या केलेल्या आहे. भविष्यामध्ये आम्ही सगळे कॉर्डिनेशन ठेवून हे कामं करू. शेवट ग्रामपंचायतीमध्ये काम करणारे कुणी कोणत्या विचाराचे राहू द्या, कोणत्या पक्षाच्या विचाराचे राहू द्या, लोक उपयोगी काम करतात, लोकांसाठी काम करतात आणि म्हणून त्यांना सगळ्या प्रकारचे सहकार्य करण्याची भूमिका एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्यानं ठेवतोय आणि भविष्यात देखील ठेवेल. ज्या ज्या अडचणी असतील, आता आपण उल्लेख केला, अँब्युलन्सची अडचण असेल किंवा अन्य काही अडचणी असतील, तर त्या भविष्यामध्ये मार्गी लावण्याचं काम करतो.
चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या विभागातील मावळचे लोकप्रिय खासदार यांच्या माध्यमातून जे कामं झाले, साधारणतः आपण पाहत असाल की काही लोक इलेक्शन आल्यानंतर वल्गना करत असतात कामाचा, परंतु कुठल्याही इलेक्शनचा माहोल नसताना आपण ह्या सामाजिक जीवनातनं काम करण्याचा भूमिका माननीय आप्पांच्या माध्यमातून होत असते. आपण बोलतो की सरकारी काम आणि 6 महिने थांब हे आपल्या सर्वांचा अनुभव असेल, परंतु माझ्या राजकीय कारकिर्दीत म्हणा, परंतु आप्पांचा सहभाग लागल्यामुळं किंवा आप्पांच्या काम करण्याची पद्धत याच्यामुळं सुभाष सेठचा पाठपुरावा, खऱ्या अर्थानं सुभाष सेठचा पाठपुरावा आणि या पाठपुरावाच्या माध्यमातून 6 महिने थांब हे जे आपण संकल्पना सर्वांना ज्ञात असेल, परंतु हे 3 कामं आहेत की 6 महिन्याच्या आतल्या पिरियडमध्ये तयार करून आज त्याचं लोकार्पण होत आहे, याचा मला अभिमान आहे.
ग्रुप ग्रामपंचायत दुंदरे याच्या 5 गावाच्या हद्दीमध्ये शिवनसई या आदिवासी वाडी किंवा आदिवासींचा गाव आहे, आगरी समाजाचा आहे, आदिवासी आणि बौद्ध थोडे आहेत आणि मराठा समाज. याच्यामध्ये अंगणवाडी एक होती आणि ती अतिशय खराब झाली होती, म्हणजे दुरवस्था झाली आणि त्यांची वारंवार मागणी होती. तशी आम्ही खासदार साहेब आणि रामदास शेवाळे साहेब यांना विनंती केली, त्यांच्या त्या शेष फंडातून त्याही त्या अंगणवाडीचं काम काढलं. गेल्या वर्षी काढलं होतं, त्याच्याकरता 5 लाख रुपये होते, अंदाज ते अजून 6 लाख रुपये टाकले, असे करून 11 लाख रुपये मंजूर झाले कुठं त्या अंगणवाडीला. आणि तसेच आमचा पारा दुंद्रापाडा, दुंद्रेपाड्याच्या गावाला सुद्धा अंगणवाडीचा परिस्थिती बिकट होती, तिथं सुद्धा अंगणवाडी तेच सेम 11 लाख रुपये तिथं टाकले, ते केले. आणि दुसरी एक आनंदाची आणि ही बातमी असं वाटतं, खासदार साहेब रामदास शेवाळे किंवा बिंदासभाई यांच्या नेतृत्वाखाली आज रोजीला का जे आज बंधारा आपण बघितला तो बंधारा 5 गावाला पाण्याचा प्रश्न जिवंत सुटला, कारण पाचही गावच्या स्कीम तिथं आहेत आणि तिथून पाणी 5 गावाला येतं. आता किती पाणी 5 गावांनी पिला किंवा वापरला तरी काही प्रश्न येणार नाही, कारण आजच्या घडीला तिथं जवळजवळ 5-6 फूट पाणी, 7 फूट पाणी आहे. आणि त्याचे हे साहेब इंजिनियर साहेब यांचा प्रयत्न आहे. हे कॉन्ट्रॅक्टर कुठे आहेत? हे कॉन्ट्रॅक्टर हे कॉन्ट्रॅक्टरांचा प्रयत्न आहे. तसे आमचे विश्वास पाटील की शांताराम पाटील हे आमचे सदस्य किंवा दीपक पाटील या बॉडीचं आमच्यावर साईट आहे, तेही केलं. आणि आमचे ग्रामसेवक आताच आलेत, पण त्यांचं कार्य आणि पत्रव्यवहार करण्याची पद्धत ती मला शिकायला भेटली. मला वाटत मी शाणा आहे, पण मला शाणा नाही, ते सुद्धा पत्रव्यवहारात हुशार आहे. एवढं सांगायला इच्छितो का आज रोजीला कामांचा बारणे साहेब आल्यामुळं आम्हाला बाकी ऊर्जा तांबोळत झाली. घंटागाडीचा प्रश्न यांनी विचारला, तो सुद्धा प्रश्न सुटेल 100.